आणि त्यावर हे मोड आलेले तीळ. नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता आपल्या इथे असं असतं की सीझन बदलला की पदार्थ बदलतात. काही पदार्थ आपल्या रोजच्या जेवणामध्ये ॲड होतात, काही भाज्या ॲड होतात. त्यातला तीळ हा असा प्रकार आहे की तीळ संक्रांतीला आपण तिळाचे वेगवेगळे पदार्थ खात असतो. तर तिळापासून तीळ पापडी आपण करतो, तिळगुळ करतो, तिळगुळाचे लाडू करतो, तिळाच्या पोळ्या करतो. पण तिळातले बटाटे तुम्ही खाल्ले आहेत का? नाही ना? आधुनिक पाकशास्त्र नावाचं 150 वर्ष जुनं एक पुस्तक आहे, त्यामध्ये हा तिळातले बटाटे नावाचा प्रकार होता. करायचा का? करा. मी थोडी तयारी करतो, लगेच सुरू करू. साधारण एक 3 ते 4 तास तीळ भिजवून जर बांधून ठेवले दिवसभर तर ह्याला असे मोड येतात आणि ते मी मोड आणून घेतलेले आहे. आणि असे मोड आलेले तीळ आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. हे थोडे ओलसर असल्यामुळे मंद आचेवर तुम्हाला भाजावं लागतील, नाहीतर काय वरवर फक्त भाजल्या जातील, तसं नाही करायचं. हे छान भाजून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे, बारीक करून घ्यायला. यामध्ये लसुणीची पेस्ट, आल्याची पेस्ट, काळा मसाला, आमचूर पावडर, थोडी साखर, मसाल्यापुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर. याला आपण बारीक करून घेऊ. हा आपण जो तिळाचा मसाला वाटून घेतला तो मसाला स्वच्छ बटाटे धुवून घ्यायचे, साल काढायचं नाही आहे. आणि हे एक आजकाल बाजारात मिळतं मशीन, हे असं दोन प्रकारे असतं, एक असं हे घालायचं आणि यांनी बटाट्याचा आतला भाग जो असतो तो काढून घ्यायचा. हा मसाला असा छान दाबून भरून घ्यायचा आणि भरल्यानंतर चण्याच्या डाळीचं पीठ जे असतं त्यांनी हे सील करून टाकायचं आणि असे बटाटे तयार आपण करून घेऊ अशा पद्धतीने. आता हे जे बटाट्यांचा मधला भाग उरलेला होता तो आपण बारीक चिरून घेऊ.
आता या तेलात आपल्याला बटाटे तळून घ्यायचे आहे आणि तळण्यापूर्वी काय करायचं, फ्राय पावडर वापरायची. फ्राय पावडर अशी वापरायची की साधारण अर्धा लिटर जर तेल असेल तर हा चमचा असतो छोटा, चमचा भरून फ्राय पावडर तुम्ही त्याच्यात घाला, तेलात मिक्स करा, तेल हलकं होतं आणि हलकं तेल झाल्यानंतर त्यामध्ये तळले जाणारे पदार्थ कमीत कमी तेल घेऊन बाहेर येतात. एवढा साधा फंडा आहे. त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्याबद्दल अजून माहिती दिलेली आहे. आणि हे भरलेले बटाटे मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर तळायचं नाही. आणि तोपर्यंत आपण काय करायचं, आता हे तळल्यानंतर त्याला मसाला लागेल की नाही, तो मसाला तयार करून घेऊ. थोडं तेल, मोहरी, मोहरी फुटल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हा मधला बटाट्यांचा पोखरलेला भाग होता तो सुद्धा आपण बारीक चिरून घेतला. ह्यांना छान परतून घ्यायचा आपल्याला. हे झाल्यानंतर एक अशी काडी टाकून बटाटा चेक करून घ्यायचा की हा शिजला आहे की नाही. इझिली बटाटा यामध्ये गेला आहे, म्हणजे हा छान आतून शिजलेला आहे. आपण ह्याला बाहेर काढू. आता काही जण म्हणत असतील की विष्णूजी बटाटा तळला, तेल जास्त झालं. I agree, पण ही चव वेगळी वाटते, मजा येते. दुसरी एक, समजा तुम्हाला तेल चालत नसेल तर मग तुम्ही काय करायचं, सरळ बटाटा उकडून घ्यायचा अर्धवट आणि नंतर त्याच्यामध्ये मसाला भरून मग ते बेक करायचे बटाटे, असं सुद्धा करू शकता. किंवा अशाच पद्धतीने बटाटे भरून ते स्टीम करायचे. यापैकी कुठलाही उपाय तुम्ही करा. स्टीम केल्यानंतर थोड्याशा तेलामध्ये त्याला परतून घ्या, तसंही चालेल, पण कधीतरी असं चालतं हो. कांदे छान परतल्यानंतर त्यामध्ये तिखट चवीनुसार, हळद आणि यामध्ये हे बटाटे. अगदी थोडं यामध्ये आपण पाणी घालूयात. चवीनुसार मीठ. मीठ घालताना लक्षात ठेवा की मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे आपण. आता फक्त याला एक फक्त वाफ येऊ द्यायची आपल्याला, जास्त नाही.
आता तिळाबद्दल मला प्रेम का? मला काय सगळ्यांनाच असायला हवं असा हा तीळ उपयुक्त तेलबियांचा प्रकार आहे. आणि 4,000 ते 5,000 वर्षापूर्वी तिळाचा शोध लागला भारतात आणि आफ्रिकेमध्ये. त्याचबरोबर यजुर्वेद आणि अथर्ववेद याच्यामध्ये सुद्धा तिळाचा उल्लेख आहे. आणि पहिल्यांदा जी बी तेल काढण्यासाठी लावली ती म्हणजे तीळ होते. आता तिळाचं अजून महत्त्व काय, तर रॅन्सिडिटी नावाचा एक प्रकार असतो की पदार्थ तयार करताना त्याच्यामध्ये आम्ल तयार होतात किंवा ॲसिडिटी तयार होते, तर ती कमी करण्याचं काम तिळाचं तेल करतं. ते एवढे सगळे गुण असलेला तीळ जर आपण वापरला नाही आणि खाल्ला नाही तर बरोबर आहे, वापरलाच पाहिजे. आणि त्यावर हे मोड आलेले तीळ, असा बटाटा आणि हा बघा हा मध्ये बस मसाला भरलेला आहे. समथिंग डिफरंट, वेगळं आहे काहीतरी आणि छान लागत आहे. पाहत राहा Masteer Recipes, like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. याची वेगवेगळी मजा आहे, म्हणजे त्या तिळाच्या मसाल्याची मजा वेगळी आहे, वरून मोड आलेले तीळ घातले त्याची मजा वेगळी आहे, बटाटा कच्चा तळून घेतल्यामुळे त्याची मजा एक वेगळी आहे आणि मिसळून सगळं जे येतं त्याची मजा वेगळी आहे. आयुष्य असंच असतं, एक सुरी नसावं आयुष्य. वेगवेगळ्या पैलूवर छान एन्जॉय करा, छान कामं करा, छान लोकांना मदत करा आणि आयुष्य एन्जॉय करा. असंच.